नमस्कार मित्रांनो, MrRushi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, किनी येथे एक मैदान चालू आहे. आपण मागे आढावा घेतलेला की 4 फेब्रुवारीला मैदान होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हे मैदान भरवलं गेलेलं आहे. तर हे मैदान लाईव्ह कोणत्या चॅनलवर दिसत आहे याची शंका भरपूर जणांना आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ते मैदान कोणत्या चॅनलवर लाईव्ह दिसत आहे आणि त्यासोबतच आपला देव बकासूरच्या दावणीतला नंदी म्हणजेच महाराज त्या मैदानात पण आलेला आहे आणि तो गट पास पण झालेला आहे. तर त्याच्यावर पायरा कोणाचा आहे, तो कोणत्या गटात पळाला आणि सोबत त्या गाडीवर ड्रायव्हर कोण होते हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, किनी येथे जे मैदान होतं आहे तर ते मैदान होतं आहे यूट्यूब चॅनेल जर तुम्ही सर्च केला MS live, मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो मी चॅनेलचं नाव MS live या यूट्यूब चॅनेलवरती हे मैदान आपल्याला दिसत आहे. आणि त्या मैदानात जसं की मी तुम्हाला म्हटलं महाराज पण आलेला आहे. तर महाराजसोबत जो पळाला तो पळाला दुश्मन आणि तो कोणत्या गटात पळाला, 4 नंबर गटामध्ये. 4 नंबर गटामध्ये महाराज आणि दुश्मन पळाला आणि तो गट पास झालेला आहे. आणि गाडीवर जो ड्रायव्हर होता तो होता अमर ड्रायव्हर. तर मित्रांनो, महाराज पण इकडे गट पास झालेला आहे. तुम्ही जर आतापर्यंत बघितलं नसेल तर आत्ता जाऊन तुम्ही लाईव्ह बघू शकता. मित्रांनो, शेवटला पुन्हा एकदा नाव सांगतो मी चॅनेलचं. चॅनेलचं नाव आहे MS live. जावा आत्ता चेक करा.